हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्तने त्याच्या व्यावसायिक आयुष्यात खूप यश मिळवलं आहे. अभिनेता संजय दत्त याला आज कोणत्याच ओळखीची गरज नाही. अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारत अभिनेत्याने चाहत्यांचे मनोरंजन केले आहे. पण संजय दत्तच्या त्याच्या प्रोफेशनल आयुष्यापेक्षाही खाजगी आयुष्यामुळे जास्त चर्चेत असतो. त्याचं वैयक्तिक आयुष्य एका रोलर कोस्टरपेक्षा काही कमी राहिलेलं नाही. नुकताच टायगर श्रॉफचा बागी फ्रँचायझीचा बागी 4 हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुरू आहे. त्यानिमित्ताने चित्रपटातील कलाकार प्रमोशनसाठी सगळीकडेच फिरत असतात. त्याच निमित्ताने अभिनेत्याने त्याच्या आयुष्याबद्दल अनेक खुलासे केले आहेत. वयाच्या 66व्या वर्षी देखील संजूबाबा मोठ्या पडद्यावर सक्रिय आहेत. यावेळी तुरुंगात घालवलेल्या दिवसांची आठवण त्यांनी ताज्या केल्या आहेत. यावेळी बोलताना त्यांनी चक्क त्याला तुरुंगात पगार मिळायचा असे सांगितले आहे. संजू बाबाने नेमक्या कोणत्या आठवणी सांगितल्या, त्याला तुरुंगात पगार कसा मिळायचा, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. अभिनेता संजय दत्त हा करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असताना त्याला तुरुंगात जावं लागलेले. 1993च्या मुंबई बॉम्बब्लास्टशी संबंधित शस्त्रास्त्र कायद्याच्या प्रकरणात संजय दत्तला तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. त्यामुळे तो एकूण 5 वर्ष तुरुंगात होता. हे अभिनेत्याच्या आयुष्यातील सर्वात कठीण दिवस मानले जातात. त्या काळात त्याने तिथे कसा वेळ घालवला याबद्दलच त्याने सांगितले आहे. अलीकडे Sanjay Dutt the great Indian Kapil show मध्ये आला होता. या दरम्यान संजय दत्तने सांगितले की त्याने तुरुंगात सुरुवातीला छोटी छोटी कामं करून पैसे कमवले. इतकेच नाही तर संजयने एका रेडिओ शो देखील तयार केला आणि एक नाटक कंपनी देखील सुरू केली. या नाटक कंपनीमध्ये संजूबाबा स्वतः दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळायचा. तुरुंगात असताना संजय खुर्च्या आणि कागदी पिशव्या बनवायचा. त्यावेळी खून करून शिक्षा भोगत असलेले कैदी संजयच्या या नाटकात काम करायचे. तुरुंगातील आरोपींसोबत मिळून संजय नाटकाची गोष्ट लिहायचा आणि या कामांसाठी जेलमध्ये असताना त्याला पगार मिळायचा असे संजू बाबाने सांगितले. पुढे बोलताना एकदा तो तुरुंगात दाढी कापत होता. जेव्हा एक व्यक्ती दाढी कापण्यासाठी आली तेव्हा संजयने त्याला विचारलं की तो किती वर्षांपासून तुरुंगात आहे. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितले की तो 15 वर्षांपासून तुरुंगात आहे. जेव्हा संजयने यामागचं कारण विचारलं त्यावर आरोपी म्हणाला की त्याने दुहेरी हत्याकांड केले आहे. हे ऐकून संजय दत्तला धक्का बसला. संजय दत्तने पुढे सांगितले की तुरुंगात असताना हे पैसे कमावणे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. हे पैसे मिळवण्यामागे पहिले कारण म्हणजे पैशासाठी नाही तर त्याला कोणत्या ना कोणत्या कामात त्यावेळी बिझी राहायचे होते आणि दुसरं म्हणजे त्याला स्वतः काम करण्याचा अनुभव घ्यायचा होता.
अभिनेत्याने जमा केलेले पैसे त्याने त्याच्या पत्नी मान्यता दत्तला दिले होते. दरम्यान संजय दत्त सध्या त्याच्या बागी 4 या सिनेमामुळे चर्चेत असून या सिनेमामध्ये त्याने खलनायकाची भूमिका साकारली आहे. त्यानिमित्ताने त्याने आपल्या वैयक्तिक आयुष्यातील ह्या आठवणी या चित्रपटाच्या निमित्ताने शेअर केल्या आहेत. अशाच मनोरंजनात्मक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.